ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या तात्काळ व प्रभावी वापरामुळे चोरीचा प्रयत्न फसला. पैठण प्रतिनिधी हारुन शेख. रविवार दिनांक 15/6/2025 रोजी बिडकीन पोलीस स्टेशन हद्दीतील लोहगाव बुद्रुक, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर गावात रात्री 3 वाजता गावातील सबस्टेशन इथं 2 चोरीच्या उद्देशानं चोर आले होते. हे रईस शेख यांच्या लक्षात येताच त्यांनी गावचे सामाजिक कार्यकर्ते गणेश चव्हाण यांना कळवले. त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तात्काळ ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे 18002703600 सर्व गावाला ही माहिती कळवली. त्यामुळे तात्काळ गावकरी घटनास्थळी दाखल झाले. संपूर्ण गाव सतर्क झाल्याचं लक्षात येताच चोर अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले व पुढील अनर्थ टळला. छत्रपती संभाजीनगर जिल्हा पोलीस दल व जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त उपक्रम असणाऱ्या ग्राम सुरक्षा यंत्रणेतील 846 गावं सहभागी आहेत. आजवर जिल्ह्यातील 13,594 वेळा यशस्वी वापर करण्यात आलाय. संकट काळात आपत्तीग्रस्त नागरिकांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या टोल फ्री नंबर 18002703600 किंवा 9822112281 वर कॉल केल्यास संबंधित व्यक्तीचा आवाज गावातील सर्व नागरिकांना कॉल स्वरूपात तात्काळ ऐकवला जात असल्यानं गुन्ह्यांना आळा घालणं शक्य होत आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेचा यशस्वी वापर करण्याबाबतचे निर्देश जिल्हा परिषद कार्यालय व जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडून देण्यात आले आहेत. ग्राम सुरक्षा यंत्रणेची उद्दिष्ट घटनाग्रस्त नागरिकांना परिसरातील नागरिकांची तातडीनं मदत मिळणे, गावातील कार्यक्रम घटना विनाविलंब नागरिक ग्रामस्थांना एकाच वेळी कळवणे, अफवांना आळा घालणे, प्रशासनाला नागरिकांशी जलद संवाद साधता येणे, पोलीस यंत्रणेस कायदा व सुव्यवस्था कायम राखण्याकामी नागरिकांचा सहकार्य मिळणे ग्राम सुरक्षा यंत्रणेची वैशिष्ट्य. संपूर्ण स्वयंचलित यंत्रणा, गावासाठी यंत्रणा सुरू करणे व सहभागी होण्यासाठी सोपी पद्धत, संपूर्ण भारतासाठी एकच टोल फ्री नंबर 18002703600 किंवा 9822112281 यंत्रणेत सहभागी असलेला कोणताही नागरिक आपत्ती काळात संपूर्ण परिसराला अवैध सावध करू शकतो. संदेश देणाऱ्या व्यक्तीच्या आवाजातच संदेश कॉल स्वरूपात परिसरातील नागरिकांना मिळतो. दुर्घटनेचे स्वरूप, तीव्रता, ठिकाण कळल्यानं गावकऱ्यांना विनाविलंब व नियोजनबद्ध मदत करता येते. नियमानुसार दिलेले संदेशच स्वयंचलितरित्या प्रसारित होतात. नियमबाह्य दिलेले संदेश, अपूर्ण संदेश रद्द होतात व प्रसारित होत नाहीत. एका गावात चोरी करून चोर दुसऱ्या गावाच्या दिशेनं गेल्यास त्या गावालाही सावध करणं शक्य. वाहन चोरीचा संदेश आजूबाजूच्या 10 किलोमीटर परिसरातील सर्व दिशांच्या गावांना तात्काळ मिळतो. घटनेच्या तीव्रतेनुसार कॉल रिसीव्ह होत नाही तोपर्यंत रिंग वाजते. संदेश पुढील 1 तास पुन्हा पुन्हा ऐकण्याची सोय. कोणत्याही वेळी आपल्यासाठी संदेश तपासण्याची सोय. चुकीचा संदेश किंवा मिस कॉल देणारे नंबर आपोआप ब्लॅकलिस्ट होतात. गावाबाहेर दुसऱ्या गावात अपघातग्रस्त नागरिकांचा संदेश घटना घडलेल्या परिसरातही प्रसारित होतात.
सरकारी कार्यालय, पोलीस स्टेशन आदींना आपापल्या कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना किंवा विशिष्ट एक किंवा एकापेक्षा जास्त गावांना किंवा कर्मचाऱ्यांना सूचना, आदेश देता येणं शक्य होत आहे.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, मी गणेश चव्हाण, ग्रामपंचायत लोहगाव येथून बोलत आहे. आत्ताच्या ताज्या माहितीनुसार सबस्टेशन जवळ चोर आढळलेले आहे, तरी सर्व गावकऱ्यांनी सतर्क राहावे असे पोलीस पाटील यांनी कळवले आहे. धन्यवाद.